खुरपं कुठे आहे?
ही इथं
अंडा ढमू.
तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने ना आम्ही इथं आमच्या दारात पाणी सोडून देतो आणि चिमण्या वगैरे इथं येतात, मस्त आंघोळ्या वगैरे सकाळी सकाळी करून जातात. नमस्कार मंडळी, मी Varsha Yewale माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज ना आम्ही आमच्या किचन गार्डनची साफसफाई करणार आहोत आणि तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दररोजच आम्ही आमच्या किचन गार्डनमध्ये साफसफाई झाडून काढतो, कारण तुम्ही पाहू शकता वरी आहे आंब्याचं झाड आणि आंब्याच्या झाडाची पानं म्हणजे उन्हाळ्यामध्ये गळतच असतात, आता संपतच आलेत म्हणायला, पण दररोज एवढे पानं पडत आहेत खाली, तर ते पानाची दररोज साफसफाई करावी लागते. चला मग आम्ही दाखवते तुम्हाला कशी करायची. तर ते पाय इथं झाडाच्या अडचणीत पडत येतं, तर लई जास्त पडत येतं, तर सारखं पाठी दोन पाट्या हे पानं गोळा करावं लागतात, नाहीतर मग ते व्यवस्थित दिसत नाही, घाण घुण साचते. आणि जेवढी स्वच्छता चांगली राहील तेवढी मग सगळं चांगलं असतं. तर आमच्या इथं पाखरं पंछी खूप सारे येते, तर आडा असतात, पाना पाचोळा पडला आणि तसाच राहिला नाही उचलला की मग अडचण येते आणि येतो काट्याचं भ्या वाटतं. म्हणून दररोज आम्ही काहीच गार्डनमध्ये कचरा वगैरे साचून देत नाही, दररोजची दररोज सगळं व्यवस्थित आम्ही काढीत असतो. अर्धा घंटा आम्ही आमच्या किचन गार्डनला दररोज देत होतो आणि सगळी म्हणजे किचन म्हणजे गार्डनमध्ये काही कचरा वगैरे आम्ही साचून देत नाही. तर व्यवस्थित आता झाडं मोठाले होऊ राहिले तर झाडं ही पांगत आहेत आणि कचऱ्याने त्याने मग आयचानाची खूप भीती वाटते. पलीकडून आमच्या शेती वगैरे आहे तर इचू काट्याचं खूप भीती आहे, कारण आमच्या दारात बाजूला वगैरे साप बिप फिरतात म्हणून. तर तुम्ही पाहू शकता आमच्या किचन गार्डन मधले भाजीपाला ते किती भारी आलेला आहे. हे बाय कढीपत्त्याचं झाड आमचं, आम्ही कढीपत्ता लाविला होता, मस्त आलाय, एकच नंबर. एवढं एवढं छोटंसं झाड लावलं होतं, आता छान पांगलाय. थोड्या दिवसातच कढीपत्ता त्याचा पार खायला येईना असं दिसतंय. मस्त गावरान कढीपत्ता आहे, तुम्ही पाहू शकता पानं त्याची. आणि पुदिना देखील मस्त आलाय आमच्या किचन गार्डन मधला. आणि हे वेल आहेत आमचे, कशाचे वेल आहेत हे, एक पारूसा दोडका आणि एक साधा दोडका, जो मऊ दोडका असतो ना, आता पारुशा दोडक्या आमच्याकडे पारुसा दोडका म्हणजे तुम्ही काय म्हणता, गिलक्याला पारुसा दोडका आमच्याकडे म्हणतात. तर हे गिलक्याचा आणि साध्या दोडक्याचा वेल आहे, दोन वेल आहेत. पार वरती खूप लांब वरी आंब्यावर गेलेला आहे. आता हे जे दोडके आल्यावर बी मी तुम्हाला दाखवीन. मस्त हिरवागार झालाय, कारण जसं ऊन जसं जसं उन्हाळा सुरू झालाय तसं तसं माळवं, हे किचन गार्डनमधलं माळवं, परत झाडं वगैरे खूप फुलून राहिलेत. नाही तर थंडीत थोडे असे चोमदल्यावानी झाले होते. आता ऊन पाणी व्यवस्थित भेटते ह्यांना, तर छान झाडं पांगली तर. आणि बाकी आणखीन इथं पाय आम्ही नागिनीच्या ना पानाचा वेल लावला आहे. तुम्हाला आपण जो पानं खातो का त्या पानाचा वेल आहे, पण गावरान पान आहे, तुम्ही पाहू शकता. तो देखील खूप मोठा आला. आता त्या वेलाला देखील आम्ही वरती बांधणार आहेत आणि भिंती लावून देणार आहे इथं. तर काय रे, झाली का झोप? हे पाय आता आमच्या पोरांना शाळेत जायला तयार करायचे. माकड झोपेतून उठलं की बाहेर आले. आम्ही सकाळी आताच फिरून आलो. फिरून आले की पहिलं काम आमचं किचन गार्डनचं झाड झुड असते आणि मग बाकीची काम. हे बघा इथं साईडची मी घेते झाडून पानं काढून. आणि हे आहे आमच्या इथं लावलेला आहे आम्ही हे ओवा. ओवा खूप जास्त पांगलाय. बघू आता साईडचा थोडासा कट करू. ओव्याचंच गार्डन व्हायचं नाही तर लय पटपट साईडला हे ओव्याचे झाडं पांगत इथं. आणि ह्या ओव्याच्या पानाची इतकी भारी खुशबू येते ना, ह्याचे भजे खायला खूप भारी लागतात, एकच नंबर. आणि दिसतात तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते ते आकार कलर. आणि ना असं तोडून पाहिलं ना तरी बी इतका मस्त वास येतो. असं डायरेक्ट पिठात बुडवून ह्याचे भजे केले ना तर लय भारी लागतात खायला. आणि ह्याचे धपाटे बी करू शकता तुम्ही. आणि थोडासा जर एवढा फंटा लावला ना त्याचा तर तो चिटकतो आणि खूप सारा पांगतो. आता आम्ही हे एम पिऊन झाड आणलेलं होतं बकेटीमध्ये ह्या, तर आम्ही साईडला लावलंय, तर एवढं सारं पांगलंय आमचं, पाहू शकता तुम्ही. आणि हा पुदिना थोडासा कसं लावला होता, आता पुदिन्याचं आमचं पूर्ण शेतच तयार झालंय. गावरान घराचा पुदिना आहे, तुम्ही पाहू शकता किती मोठं पुदिन्याचं झालंय. मस्त पुदिना पांगलाय, कारण पाणी खूप आहे, नळाला पाणी येतं तर पाणी दररोज इथं येतं बाहेर गार्डनमध्ये, तर म्हणून तो पुदिना खूप जास्त पांगला. आणि उन्हाळ्यामध्ये मी अगोदरच सांगितलं होतं, उन्हाळ्यामध्ये पुदिना खाल्लेला कशाही रूपात खाल्लेला चांगलाच असतो, कारण पुदिना खूप जास्त थंड असतो, शरीराला ना खूप जास्त थंडक देतो. ते पानं तुला काढता येते का तिकडचे? हा हे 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 पडलेले आंब्याचे हळूच घुसून काढ, हळूच काढा एक एक वेळ. आज कशाच पेपर आहे तुझा?
मराठी.
मराठी. अभ्यास झाला?
झाला काल.
चालू. किती दिवस राहिलेत आणखी?
तीन दिवस.
हम्म तीन दिवस. किती तारखेपर्यंत?
आज आठ तारीख.
नऊ, दहा, अकरा, अकरा तारखेला संपल.
अकराला संपल. तीन दिवस कशाचे राहिलेत मग? उद्याच दहा तारीख आहे, आज नऊ तारीख आहे.
आज नऊ आहे.
हा
मग
बांधून द्या ह्याला तुम्ही झाडाला. हे पाहू शकता तुम्ही, आम्हाला ह्याचं पालकाचं ना बी तयार करायचंय म्हणून पालक आता आम्ही हे उपटिलेलं नाही, त्याला बी पाहू शकता मस्त आलंय गावरान पालकाचं बी. ह्याला वाळ वाळून ठेवायचं, थोडे दिवस ठेवतो, वाळलं की काढून ठेवतो, म्हणजे परत पुढच्या वेळेस हेच बी आपल्याला लावण्यासाठी बाहेरून आणायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता गच्च भरले असं किती बी आलं ह्याला. आता ह्याला ना मी असं टांगून देते कशाने तरी बांधून वरी, म्हणजे व्यवस्थित राहील ते. ते सारखं पाणी दिल्यामुळं खाली पडतंय ते. आणि हे लईच वांग्यामध्ये पान पानं पडली तर काय रे हे ना आमचे वांगे पाहू शकता. वांगे आमचे म्हणजे फक्त गांडूळ खत आणि घरच्या घरगुती पद्धतीने उगवलेले वांगे आहेत आणि ऑर्गॅनिक आहेत. आणि पार वांग्याचं झाड जवळजवळ डोक्याला लागून एवढं उंच झालेलं आहे आणि शेंड्यापर्यंत फुलं आलेत वांग्याला. आणि इतके छान वांगे निघतात. मी गेलेल्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं आमच्या वांग्याचे वांगे खूप जास्त छान निघतात आणि खायला देखील खूप छान लागतात, खूप भारी. आणि आम्ही काय करतो माहिती का, आमच्या इथं इतके सारे चिमणे येतात, बंद केला का हो, इतके चिमणे येतात. तुम्ही पाहू शकता वांग्याच्या झाडाच्या झाडाला वांगे दाखवले त्यांनी. इतके चिमणे येतात तिथं आम्ही दररोज पाणी साचतो चिमण्याला आणि मस्त आंघोळ्या करून देतो. आता एवढं झाडून काढलं की इथं पाणी भरून देतो आम्ही. आणि पाणी भरलं की दररोज इथं पाखरं ना आंघोळ्याला येतात. एक दिवशी मी तुम्हाला ते पाखरं बी दाखवी ज्यावेळेस पाणी भरून ठेवू आम्ही. आता झाड झुड केले की आम्ही पाणी सोडून देतो किंवा बाहेर नळाला पाणी आलं की मनाने जमा होतं, नाही झालं तर आम्ही पाणी सोडतो त्याच्यात. हे पा पालक बी आमचा बघा किती मस्त आला इथं आहे आमच्या कांद्याची पात. आणि साईडला नाही का गावरान पालक बघा, गावरान पालकाची फरक बाई. आमच्या ना झाडावर एक कावळ्याचं जोड परत आहे, दररोज सकाळ सकाळ ओरडत राहतं. दुपारच्या वेळेला फिरायचे तका तका तो आला, जोडीनेच राहते, बिलकुल वेगळं वेगळं नाही. एक कावळा जवळ नसला तर दुसऱ्या कावळ्याला ते हाका मारते कुठे कुठे करून, मस्त गप्पा मारीत बसलेले असते. तर ते आला बघ त्याच्यात ते आता हे नेमका त्याच्यातला मेल आहे का फिमेल आहे मला काय माहित नाही, पण एकटं येऊन बसतंय आणि दुसऱ्याला हाका मारीत असते. आणि इथं फ-, फाटीवर जोडीने जाऊन दोघं जण बसते. आमच्याकडे पक्षी लय जास्त येते तिथं झाडावर फिरायला, कारण पाणी वगैरे ठेवतो ना आम्ही म्हणून.
बघा ती सापडी ती त्याला. तर आमच्या ना आंब्याच्या झाडाच्या शेजारी तुम्ही पाहू शकता हे शोचं झाड आहे आणि ह्याचा बी इतका कचरा दररोज पडतोय खाली. हे असलं वाळलेले त्याच्या फांद्या निघत होता. तर हे किचन गार्डनची आमची साफसफाई आम्हाला दररोजच करावं लागते. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर असाल तर सबस्क्राईब देखील करा. परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.